जिथे विषय गंभीर तिथे सुधाकर घारे खंबीर, जनतेच्या न्यायासाठी करणार उपोषण. जनता जनार्दन म्हणून कर्जत विधानसभा मतदारसंघात आपले कार्य करणारे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे हे पुन्हा एकदा जनतेसाठी आपला जीव धोक्यात घालीत उपोषण करणार आहेत. खालापूर तालुक्यातील नावंडे येथील गोदरेज प्रोजेक्ट लिमिटेडच्या प्रशासन नावंडे येथील स्थानिक शेतकऱ्यांवर अन्याय करीत आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांची भेट घेत आपली व्यथा मांडल्यानंतर आलेल्या सर्व शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी स्वतः सुधाकर घारे 30 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता गोदरेज प्रोजेक्टच्या गेट शेजारी आमरण उपोषण करणार आहेत. जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत उपोषण सुटणार नाही असा पवित्रा सुधाकर घारे यांनी घेतल्याने खालापूर राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी आज खालापूरचे तहसीलदार अभय चव्हाण आणि खालापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पवार यांची भेट घेत उपोषण संदर्भात निवेदन दिले. यावेळी नावंडे परिसरातील तसेच खालापूर तालुक्यातील सर्व नागरिकांना खालापूर राष्ट्रवादीच्या वतीने उद्या सकाळी मोठ्या संख्येने नावंडे येथे उपोषणस्थळी उपस्थित राहून शेतकऱ्यांना बल द्यावे असे आवाहन करण्यात आले आहे.